नमस्कार. संतजगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर, श्रद्धानंद पेठ येथे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दुपारी साडेबारा वाजता संस्थेमध्ये देवडी एम आय डी सी येथील ट्रान्सरेल लायटिंग लिमिटेड या कंपनीची कॅम्पस ठेवलेली आहे. तर अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर कुठल्या ट्रेडसाठी ही मुलाखत आहे? तर फिटर मशिनिस्ट या ट्रेडला ॲप्रेंटिसची संधी आहे. देवडी एम आय डी सी, देवडी, जिल्हा वर्धा येथील Transrail lighting limited C D E C engineering private लिमिटेडमध्ये सी एन सी ऑपरेटरच्या एकूण पंधरा जागा आहेत आणि त्यासाठी ही मुलाखत कॅम्पस इंटरव्ह्यू दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजता ठेवलेली आहे. त्यामध्ये सॅलरी ही वीस हजार रुपये पर मंथ, म्हणजेच two point four lakh per annum C T C असं तिचं स्वरूप आहे. ट्रान्सरेल लायटिंग लिमिटेड ही कंपनी नामांकित कंपनी आहे आणि त्यांना सी एन सी ऑपरेटरची प्रशिक्षणार्थी ॲप्रेंटिससाठी लागत आहे. तर आपलं करिअर उज्ज्वल करण्यासाठी दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीसला संतजगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम यांनी केलेले आहे. धन्यवाद.